लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाच्या यात्रेस चैत्र शुद्ध पंचमीच्या दिवशी शिव पार्वतीच्या हळदी सोहळ्याने प्रारंभ झाला. त्यानंतर अष्टमीच्या दिवशी विवाह सोहळा झाला. याच दिवशी शंभू महादेव मंदिर ते बळीच्या मंदिरास मानाचे पागोटे ध्वज बांधण्याचा सोहळा उत्साहात झाला. नवमीच्या दिवशी धाराशिव जिल्ह्यातील भातांगळी येथील देवाची करवली असलेल्या मानाच्या काठीने शंभू महादेवाचे दर्शन घेतले. तर शुक्रवारी एकादशीच्या दिवशी लाखो शिवभक्तांनी एकादशीचा उपवास धरून महादेवाचे दर्शन घेतले. तर सायंकाळी इंदोर राजघराण्यातील काळगावडे राजे यांनी घोड्यावरून येऊन दर्शन घेतले. शिंगणापूर यात्रेत कावड सोहळ्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे शिंगणापूर यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात कावड यात्रा म्हणून ओळखली जाते. शनिवारी द्वादशीच्या दिवशी सकाळपासूनच पुष्कर तलावातील जलतीर्थ घेऊन वाजत गाजत पायरी मार्गाने आलेल्या जवळपास एक हजारहून अधिक कावडींनी जलाभिषेक करून शंभू महादेवाचे दर्शन घेतले. याशिवाय सकाळपासूनच शिंगणापूर यात्रेचे मुख्य आकर्षण असलेल्या मुंगी घाटातील कावड सोहळ्याचा थरार रंगला होता. मानाची कावड मुंगी घाटातून मानवी साखळीने वर घेतात. शिखर शिंगणापूर यात्रेतील ही परंपरा जाणून घ्या. ज्ञान वैराग्य कावडी खांदी, शांती जिवंतयामधी. शिवनाम तुम्ही घ्या रे, शिवस्मरणी तुम्ही रहा रे. हरिहर कावड घेतली खांदी, भोवती गर्जती संतमांदी. एका जनार्दनी कावड बरी, भक्ती फरारा तयावरी. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री शंभू महादेवाची शिखर शिंगणापूर येथील यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. हर हर महादेवच्या जयघोषाने मुंगी घाट दुमदुमून गेला. सायंकाळी भूतोजीबुवा तेली यांची मानाची कावड मुंगी घाटातून मानवी साखळी करून वर घेतली गेली. यात्रेचे मुख्य आकर्षण व शक्ती व भक्तीचा संगम असून या गडावर मुंगी घाटातून हजारो कावडी गड चढून वर येतात. शिवशंभू यात्रेतील शेकडो वर्षांपासून चालत आलेली प्रथा परंपरा जपत कावडवारीचा केंद्रबिंदू असलेला मानाच्या कावडी सासवड जी पुणे येथील शिवभक्त तेली भूतोजी महाराज यांच्या मानाच्या कावडीचे दुपारी तीन वाजता सोलापूर जिल्ह्यात आगमन. स्वागतानंतर कोथळे गावच्या ओढ्यात सोलापूर व सातारा जिल्ह्याच्या सरहद्दीवर कावडी भेटीच्या पारंपरिक सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. कोल्हापूर संस्थाच्या कावडीने संत तेली भूतोजी महाराज कावडीला तीन प्रदक्षिणा घालून उराउरी भेट घेतली. खानोटा ता दौंड येथून ही कावड येत असते. सोलापूर सातारा जिल्ह्याच्या सरहद्दीवरील जमीन सपाटीपासून एक हजार पन्नास मीटर खडा उंच मुंगी डोंगर घाट सर करण्यास पाच पूर्णांक तीस शतांश वा सुरुवात झाली. घाट पायथ्याशी महाआरती करत असताना शिव हर हर महादेवाचा जयघोषाने पर्वतरांगेत गरजत होता. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र मांडवे व मोरोची, मांडकी, पेलीव, नातेपुते ग्रामीण रुग्णालया यांनी कोथळे गावात व मुंगी घाटाच्या पायथ्याशी दहा रुग्णवाहिकेसह आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली होती. यांच्यासह सुमारे त्रेसष्ट आरोग्य कर्मचाऱ्यांसह आरोग्य सेवा देत होते. माळशिरस पंचायत समिती ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या वतीने मुंगी घाट व भवानी घाटात पाण्याचे टँकर ठेवण्यात आले होते. शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक केल्यानंतर यात्रा उत्सवाची सांगता होते. यावर्षी कावडवारीला मुंगी घाटातून एक लाखाहून अधिक शिवभक्तांनी अवघड मुंगी घाट सर केला असल्याचे पोलिसांनी सांगितले.
सकाळी अकरा वाजल्यापासून फलटण, बारामती, इंदापूर, माळशिरस तालुक्यांतील लहान मोठ्या कावडी मुंगी घाटातून चढण्यास सुरुवात झाली. त्यानंतर दोन वाजल्यापासून सासवड पंचक्रोशीतील सासवड, खळद, शिवरी, बेलसर, एखतपूर, कुंभारवळण आदी ठिकाणच्या मानाच्या कावडी चढविण्यास प्रारंभ झाला. मुंगीघाट डोंगरावरून मानवी हातांची साखळी करून कावडी घेऊन चढविताना भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत होता.